नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मिरजेत खून प्रकरणातील आरोपींवर खुनी हल्ल्याचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. मिरजेत निखिल कलगुडगी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुडगीरवर सिव्हिल हॉस्पिटल परिसरात बुधवारी खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाला. Police head constable Rajesh Gawali यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या एका आरोपीला PSI Dattatray पुजारी व गवळी यांनी ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून रिव्हॉल्वर आणि कोयता जप्त करण्यात आलाय. मात्र इतर तीन हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले आहेत. सलीम पठाण आणि चेतन कलगुडगी यांना वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात आणण्यात आलं असताना हल्ल्याचा डाव रचण्यात आला होता. पोलिसांनी संशयास्पद हालचाली लक्षात घेत तात्काळ कारवाई केली. या घटनेनंतर परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवून सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलं आहे. घटनास्थळी DSP Pranil Gilda, PI Kiran Chougule आणि API Sandeep Shinde दाखल झाले असून हल्लेखोरांच्या शोधासाठी तपास सुरू आहे.